महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे वडवळ नागनाथ येथील अनेक घरे पाण्यात, प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी फिरकलेही नाही. लातूर जिल्ह्यातील वडवळ नागनाथ येथे पावसाची दोन ते तीन दिवस सततधार चालू होती. अशा मुसळधार पावसामुळे वडवळ नागनाथ येथील अनेक घरे पाण्याखाली गेल्यानं नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य पूर्ण पाण्यात बुडाले आहे. अक्षरशः घर पाण्यात बुडत असून देखील येथील स्थानिक प्रशासनाचे अधिकारी किंवा कर्मचारी घर पाहण्यासाठी किंवा उद्भवलेली परिस्थिती पाहण्यासाठी आले देखील नसल्याचा आरोप नागरिकांनी व पीडितांनी केला आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अस्लम शेख यांनी. पाहूया सविस्तरपणे.
गेल्या चार दिवसापासून सततधार पाऊस जे लातूर जिल्ह्यामध्ये जे होत आहे त्याच अनुषंगाने आज चाकूर तालुक्यातील वडवळ या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी वडवळ नागनाथ या ठिकाणी मी उपस्थित आहे आणि त्यांची घराची पाहणी करत आहेत. हे आपण पाहू शकता की घरामध्ये कशा प्रकारचं हे तळ्याचे स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे हे पाहू शकता आपण की जसं यांच्या घरामधले जे आहेत जे जल त्यांचं जे जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे आपण पाहू शकता की कशा प्रकारचं या ठिकाणी यांचं या नागरिकांचं जे नुकसान झालेलं आहे. आणि तसं आपण एकंदरीत असं पाहिलं आपण की या ठिकाणी प्रशासनाचा कुठलंही कर्मचारी या अधिकारी या ठिकाणी पाहणी करण्यास आलेले नाही. या ठिकाणी या ठिकाणी बोललं जातं. तर माझ्यासोबत आता या घरचे जे काही नागरिक आहेत या ठिकाणी त्यांच्याशी आपण देखील बोलणार आहोत.
या ना इकडं.
काय सांगाल आपण, काय परिस्थिती आहे आपली, काय कधीपासून आहे ही?
काय हे तब्बल चार दिवसापासून पाऊस झाल्यापासून जे पाणी शिरलंय की आम्ही परेशान. आम्हाला तेवढं काय, आम्ही आम्ही शेतकरी कुटुंब, आम्हाला तेवढं आमच्या नुकसान तर बरीच झाली. आम्हाला काही ते शासनाकडून मिळावं आता ही आमच्या अपेक्षेचा विलाज नाही आमचा.
बरं, शासनाचा कोणी कर्मचारी अधिकारी कोणी आले होते का?
आणि शासनाचे फक्त इथले बालाजी पाटलांनी भेट देऊन गेले, त्यांनी पाहणी करून गेले, काहीतरी बघून म्हणले तुमचे शासनाचे दुसरे कोणी आ- आले नाहीत आमच्यापर्यंत.
बरं, काय तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
शासन आमचे नुकसान भरपाई आता लहान लहान लेकरामुळे आम्हाला बघावं, घरकुलचं योजना करून द्यावं. आजची परिस्थिती लक्षात घेऊन आम्हाला पुढे तर जरा सुखी करण्याचा प्रयत्न करावा.
घरकुलाची मागणी केली होती का आपण?
हां, घरकुलची मागणी केलं, आल्यावर देऊत असं फक्त आश्वासन दिले. ग्रामपंचायतमध्ये आम्ही लेखी दिला की बाबा आपलं घर खड्ड्यात आहे, लहान लहान लेकरं आहेत, आम्ही आज काही करू शकत नाही, तुम्ही जर मदत केली तर काही तर होईल, देऊत असं आश्वासन दिलेत. आता काय करतील ते मी सांगू शकत नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी हे घर पाहू पाहू शकता आपण कशा प्रकारचे या ठिकाणी घर आहे. आणि आत्तापर्यंत हा जे शासनानं सांगितलेलं आहे, जसं पाहिलं आपण प्रधानमंत्री घरकुल योजना असेल किंवा रमाई योजना असेल किंवा अनेक प्रकारची जी योजना आहेत त्यांच्यापासून हा समाज वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की घरची काय परिस्थिती आहे, काय हालत आहे या घरांची, हे आपण पा पाहू शकता हे. आणि काही नागरिक माझ्यासोबत आणखीन काही जुळलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहात. काय सांगाल काका, काय परिस्थिती आहे आपल्या गावाची?
गावाची परिस्थिती बघा सर, जवळपास आता हे आज चौथा दिवस आहे आणि इतकी खूप पाऊस पडला आणि पाऊस म्हणजे कसा असा वर्षातून तीन चार वेळेस पाऊस झालेला आहे आणि इतकी वाईट परिस्थिती होती की हा रोडचं काम चालू असल्यामुळे हा रोडच्या कामामुळे बी पूर्ण गावात पाणी म्हणजे ह्याच्यात पाणी घुसलं. आणि मेन महत्त्वाचा मुद्दा, आणि पाणी बाहेर जायला रस्ता बी राहिला नाही. गावाच्या बाहेर जे म्हणजे ह्याच्यातला म्हणजे हे जे ह्या एरियातलं पाणी आहे ते बाहेर जायला बी रस्ता राहिला नाही आणि त्याच्यामुळं बी पाणी खूप या ठिकाणी साचलं गेलं आणि असे लहान लहान छोटे छोटेसे घरांचं खूप असं मोठं नुकसान झालेलं आहे. तरी यासाठी शासनानं या ठिकाणी दखल घ्यावं, यावं, बघावं, प्रात्यक्षिक बघावं इथं या ठिकाणी काय म्हणजे प्रात्यक्षिक बघितल्याशिवाय काही लक्षात येत नाही. म्हणजे असं बा तुम्ही बातमी बघून जरी आला आणि प्रात्यक्षिक जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की वास्तविकता या ठिकाणी काय हालत आहे आज या कंडिशनला. हे लहान लहान लेकरं म्हणा, या ठिकाणी सगळीकडे ज्वारी, हे कपडे सगळे वाळू घातलेले म्हणा, जे आम्ही ह्याची पूजा करतोय ज्याला लिंग म्हणून, त्या सगळे काढून त्या तिथं ठेवले त्यांनी, तिथं तिथं काढून ठेवले सगळे. म्हणजे देवसुद्धा बाहेर आहेत, त्यांचे देवसुद्धा बाहेर आहेत आज. आणि उद्याच महालक्ष्मीचा कार्यक्रम आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्याने आज यांना शिफ्ट करण्यासाठी इथं दोन तीन त्यांचे सहकारी मित्र आले, ते आता यांचा पसारा नेऊ लागू लागलेत. आता ते पसारा नेऊन शिफ्ट करतील दुसरीकडं. महालक्ष्मीचा सण उद्यापासून सुरुवात होणार आहे, उद्याला त्यांनी साजरा करतील. पण शासनाने येऊन अशा गोर गरीब जनतेचं जे काय नुकसान झालं आहे त्यासाठी या ठिकाणी आमदार खासदार असतील किंवा तुमचे कलेक्टर असतील, तुमचे तहसीलदार असतील, यांनी प्रत्यक्षात येऊन इथं स्वतः जातीनं येऊन पाहणी करून या ठिकाणी काय ते त्यांना मदत करावं, एवढीच तुमच्या माध्यमातून मला सांगायची कळकळीची विनंती करतो मी.
उद्या सण आहे, काय सांगाल आपण?
काय सांगू साहेब, काय करू शकतात आम्ही? त्यांनी बोलले आमच्या कार्यकर्त्यांनी, तसंच आम्हाला शेवटी मदत काय तर केलंच पाहिजे. आम्ही तुम्ही कसं जरी व्यवस्थित कोण घ्या म्हणलं तर आमची परिस्थिती नाही. तुम्ही आजची बी परिस्थिती जाणून पुढची बी जाणून आम्हाला काहीतरी मदत करावं.
तर काय सांगाल आपण, काय उद्या सण आहे, ही अशी परिस्थिती आपल्या गावावरली आलेली आहे, नेमकं काय आता काय सांगाल तुम्ही?
सध्याची जी परिस्थिती आहे ती पावसामुळं सध्या बिकट झालेली आहे.
जोरात जोरात जोरात
साठवेनगरमध्ये जे पाणी शिरलेलं आहे घरोघरी, ती सध्या गोरगरीब जनतेचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यांचे खाण्यापिण्याची, राहायची आणि झोपायची सोय झालेली नाही.
बोलणार आहे.
आणि तरी पण शासनाने ह्याच्याकडं ग्रामपंचायत असो, तुमचे तलाठी असो, ग्रामसेवक असो, बी डी ओ साहेब असो, यांनी येऊन
इकडे अण्णा बोलता आमचा. तिकडे द्या.
प्रत्यक्षात.
या घराचे पंचनामे करून यांना जी आर्थिक मदत जी भेटते शासनातर्फे, ती यांना आर्थिक मदत म्हणून काहीतरी सहकार्य करणे हे जनतेची मागणी आहे.
एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी उद्या सण आहे. मुळात जर पाहिलं तर आपण अ, सण आहे उद्या. ह्या हालतीमध्ये कशा प्रकारचं हे- यांनी सण साजरा करायचं अ, हे असं अ, मो मोठा प्रश्न या ठिकाणी अ, पडलेला आहे. News fifteen Marathi, Aslam Shaikh, Latur.